नमस्कार, INEX ACADEMYमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 7 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्र सेट परीक्षा आयोजित करण्यात आली होती आणि परीक्षा होऊन आता जवळपास 2 महिन्याचा कालावधी झालेला आहे. त्यामुळे आपण सर्व आता निकालाची वाट बघत आहोत. सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडून मी निकालासंदर्भात माहिती घेतलेली आहे. दिनांक 8 जून 2024ला रात्री 8 वाजता मी त्यांच्याकडून ही माहिती घेतली होती. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार विद्यापीठ रिझर्वेशनसाठी गव्हर्मेंट अप्रुव्हलची वाट बघत आहे. विदाऊट रिझर्वेशन पॉलिसी निकालाची जेवढी प्रोसेस कंप्लीट करता येते तेवढी संपूर्ण प्रोसेस विद्यापीठाकडून पूर्ण झालेली आहे. परंतु आपण पण बघितलं होतं, अंतिम काही स्टेपमध्ये रिझर्वेशन पॉलिसी गरजेची आहे. त्यामुळे आता रिझर्वेशनसाठी विद्यापीठ गव्हर्मेंट अप्रुव्हलची वाट बघत आहे अशी माहिती विद्यापीठाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. शासनाकडून रिझर्वेशन संदर्भात अप्रुव्हल मिळालं की लगेच रिझल्ट डिक्लेअर करता येणार नाही. आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं की रिझर्वेशन पॉलिसीनंतरसुद्धा काही प्रोसेस असतात, त्याच्यामध्ये सुकाणू समितीची बैठक आणि अजून काही प्रोसेस असतात, त्यांसाठी काही वेळ लागतो. त्याच्यामुळे एकदम रिझर्वेशन पॉलिसीला अप्रुव्हल मिळालं की लगेच रिझल्टसुद्धा डिक्लेअर करता येणार नाही. एकदा शासनाकडून रिझर्वेशन संदर्भात अप्रुव्हल मिळालं की समोरच्या काही प्रोसेस त्याला जवळपास 10 ते 15 दिवसाचा कालावधी लागेल आणि त्याच्यानंतर निकाल जाहीर करता येऊ शकतो. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये जर शासनाकडून रिझर्वेशन संदर्भात अप्रुव्हल मिळालं तर निकाल जून महिन्याच्या शेवटी लागू शकतो. परंतु रिझर्वेशन संदर्भात शासनाकडून अप्रुव्हल येण्यासाठी पुन्हा काही कालावधी लागला, थोडा जास्त वेळ लागला तर निकाल जुलै महिन्यामध्ये सुद्धा जाऊ शकतो. दिनांक 8 जून 2024पर्यंत तरी शासनाकडून रिझर्वेशन संदर्भात कुठलंही अप्रुव्हल आलेलं नाही. जेव्हा शासनाकडून रिझर्वेशन संदर्भात अप्रुव्हल येईल त्यानंतर एक 10 ते 15 दिवसामध्ये निकाल लागण्याची शक्यता आहे. INEX ACADEMYला आपलं बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल आपलं सर्वांचं खूप खूप आभार. धन्यवाद.